जय जय राम कृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय सोळा ओवी क्रमांक चारशे सत्तेचाळीस या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: न धरीची विधीची भीड, न करीची आपली चाड, वाढवीत गेला कोड इंद्रियांचे. या ओवीचा अर्थ असा आहे, जो शास्त्राचे नियम झुगारून आत्मज्ञानाची सुद्धा चाड बाळगत नाही तो कामक्रोध लोभ यामध्ये अडकतो आणि या जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकतो आणि मग त्याची अवस्था, त्याला इहलोकी सुद्धा स्थान नाही व या लोकी सुद्धा त्याला चांगले जीवन जगता येत नाही. ज्याप्रमाणे एखादा ब्राह्मण गंगेच्या तीरी स्नानासाठी गेला असता कोळी लोक मासे पकडताना पाहतो आणि माशांचा मोह न आवरून तोही मासे पकडण्यासाठी जातो. त्यावेळी मात्र हे कोळी लोक, अरे हा खूपच नास्तिक आहे या विचाराने त्याला आपल्या कोळी समाजात सुद्धा सामावून घेत नाहीत आणि तो स्वतःच्या ब्राह्मण समाजाला सुद्धा मुकला जातो. थोडक्यात काय, तर जो शास्त्राचे नियम झुगारतो तो विषय सुखामध्ये अडकला जातो आणि आपल्या इंद्रियांचे कोड पुरवत राहतो आणि अशा वेळेस या जीवाची अवस्था तो मोक्षापर्यंतही पोहोचू शकत नाही आणि या संसारामध्ये सुद्धा सुखी राहू शकत नाही. म्हणून आपल्या जीवाचे जर कल्याण करायचे असेल तर या विषयांच्या मधून त्यांनी निवृत्ती मिळवली पाहिजे आणि मोक्षापर्यंत पोहोचून या जन्ममरणाच्या फेऱ्यातून आपली सुटका करून घेतली पाहिजे. जय जय राम कृष्ण हरी.